नमस्कार. सांगली लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवारीचा तिढा सध्या सुटताना दिसत नाहीये. एका गटाला उमेदवारी दिली तर दुसरा गट नाराज होण्याची चिन्ह या निमित्तानं निर्माण झाली आहेत. तेव्हा गोपीचंद पडळकर यांच्यासारख्या उमद्या नेतृत्वाला उमेदवारी दिल्यानं काँग्रेसला त्याचा फायदा होऊ शकतो का? बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली मतदारसंघातून भाजप तगड्या उमेदवाराविरुद्ध लढा देण्यास काँग्रेस पक्षाकडे सक्षम उमेदवार असल्याचं चित्र सध्या तरी दिसत नाही. विशाल पाटील, विश्वजित कदम हे तुल्यबळ लढत देऊ शकतील, मात्र अंतर्गत गटबाजी हीच काँग्रेसची मोठी समस्या आहे आणि या गटबाजीचा फायदा कशा पद्धतीनं उठवता येईल या दृष्टीनंच भाजपच्या संभाव्य उमेदवाराचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसत आहे. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या सहवासानं काँग्रेसचा बालेकिल्ला बनून राहिलेला सांगली लोकसभा मतदारसंघ आणीबाणीच्या काळात संपूर्ण देशभर काँग्रेस पक्षाची पडझड झाली. हे असतानाही शाबूत राहिला तो फक्त सांगलीचा बालेकिल्ला. महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या वसंतदादांच्या कुटुंबाचं परवापर्यंत म्हणजे 2014पर्यंत सांगली लोकसभा मतदारसंघावरती वर्चस्व होतं. मात्र 2014च्या सत्तांतरात मोदींच्या लाटेनं काँग्रेसचा हा बालेकिल्ला अक्षरशः वाहून गेला. अगोदरच्या अनेक मातब्बरांनी आणि अलीकडच्या काळात दीपक बाबा शिंदे, दिनकर तात्या पाटील, अजितदादा घोरपडे अशा मान्यवरांनी टक्कर देऊनही न ढासळलेला काँग्रेसचा बालेकिल्ला 2014मध्ये रातोरात भाजपवासी होऊन संजय काका पाटील यांनी मोदी लाटेवरती स्वार होऊन उद्ध्वस्त केला. तब्बल 2.25 लाखांच्या मताधिक्यानं खासदार संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांना धूळ चारली. आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत देशातील राजकीय परिस्थिती वेगळी असण्याची शक्यता आहे. मोदी लाट ओसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्याचा फायदा काँग्रेस पक्षाला होऊ शकतो. अशा काळात काँग्रेसकडे लोकसभेसाठी सक्षम उमेदवार नसल्याचं चित्र आहे. जे एक दोन आहेत त्यांना उमेदवारी दिली तर गटबाजीचा फटका बसण्याची शक्यता आहे. विद्यमान खासदारांविरुद्ध बंड पुकारणारे गोपीचंद पडळकर हे लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यांच्या पाठीमागे युवकांची आणि समाजाची मोठी ताकद आहे. त्यांची वैयक्तिक ताकद अधिक काँग्रेसची परंपरागत ताकद याचा फायदा काँग्रेसला होऊ शकतो. मात्र मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report.